जय शिवराय शेतकरी मित्रांनो मित्रांनो Shaurya Goat Farm YouTube channel तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनलला नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन भेटत असतं. मित्रांनो, शेळीपालन किंवा बोकडपालन हा खूप सोपा विषय आहे, पण त्याचा जास्त विचार करून किंवा मोठ्या मोठ्या फार्मवाल्यांचं आकर्षण बघून शेळीपालन किंवा बोकडपालन हा व्यवसाय आपण अवघड करून घेतलेला आहे. मित्रांनो, जितका आपण विचार करतो ना तितका हा व्यवसाय मुळीच अवघड नाही. फक्त या व्यवसायाचे चढ उतार जर तुम्ही समजून घेतले ना तर हा व्यवसाय तुमच्यासाठी खूप सोपा असा ठरणार आहे. एक यशस्वी शेळीपालन किंवा यशस्वी बोकडपालन हा व्यवसाय सक्सेसफुल करण्यासाठी कुठल्या गोष्टीची गरज असते, तर ते म्हणजे सगळ्यात अगोदर प्राणी समजून घेणं हा खूप गरजेचा विषय आहे. त्या प्राण्याचं संगोपन कसं करायचं हे तेवढंच इम्पॉर्टंट आहे. प्राण्याची संख्या बघून तयार केलेली निवाऱ्याची जागा, वेळोवेळी औषध उपचार आणि लसीकरण, जेणेकरून तो प्राणी दगावण्यापासून वाचेल किंवा प्रथम उपचार करण्यासाठी तुम्ही समर्थ असाल. आणि तुम्हाला हेही कळत नसेल तर डॉक्टरच्या सल्ल्याने व्यवस्थित ट्रीटमेंट करणं हे खूप गरजेचं आहे. सोबतच उत्तम चारा नियोजन. मित्रांनो, शेळी हा प्राणी बावन्न प्रकारच्या वनस्पती खाणारा प्राणी आहे आणि त्याला आपण बंदिस्त करून त्याला फक्त आपण सुका चाऱ्याची वैरणी देत असतो किंवा हिरवा चारा म्हणून त्याला आपण नेपियरच्या वैरणीत टाकत असतो. तर हा प्राणी कसं वेट त्याचं गेन करू शकतो बरं? तर त्यासाठी तुम्ही चाऱ्याच्या विविध व्हरायटी, झाडपाल्याचं व्यवस्थित पद्धतीने तुम्ही नियोजन करा, जेणेकरून त्याच्या शरीराला आवश्यक असणाऱ्या ज्या प्रोटीनच्या मात्रा आहेत त्याची पूर्तता होईल. खुराक द्या, त्यामध्ये दाण्यांचं वेगवेगळ्या दाण्यांचं मिश्रण करून त्या प्राण्याला द्या आणि उत्तम दर्जाचा प्राणी तयार झाल्यावर त्याचं विक्री व्यवस्थापन करणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जनरली कसं होतं ना, तुम्ही प्राणी तर पाळून घेता, पण त्या प्राण्याचं जर तुम्हाला विक्री व्यवस्थापन आलेलं नसेल किंवा त्या मार्केटचं तुम्हाला नॉलेज नसेल तर तुमचा उत्तम दर्जाचा प्राणी पाळून काहीच फायदा नाही. तर सगळ्यात अगोदर हा विषय येतो की तुम्ही त्या प्राण्याचं संगोपन सोबतच त्याचा विक्री व्यवस्थापनाचाही जुगाड करणं हा खूप गरजेचा विषय. आपण ह्या बेसिक गोष्टी सोडून देतो आणि वेगळ्याच गणित लावत बसतो. जसं की आपले सर्वसामान्य प्रश्न काय असतात शेळीपालन सुरू करायच्या अगोदर, तर shed ला खर्च किती लागेल किंवा शेळीपालन किंवा बोकडपालन ह्या गोष्टीतनं नफा किती भेटेल. म्हणजे आपण ना कागदोपत्री ना हा सब्जेक्ट मांडायचा प्रयत्न करत असतो आणि त्याचं कॅल्क्युलेशन करत असतो. तर रिअलमध्ये नसतं मित्रांनो असं, त्याचा ऑन ग्राउंड ऍक्च्युली ग्राउंडमध्ये त्याचा इम्प्लिमेंटेशन करावं लागतं, त्यावेळेस तो कुठे तो सब्जेक्ट आपल्याला नफा देण्याचा पूरक सब्जेक्ट असा विषय ठरलेला असतो.
त्यानंतर येतो विषय जात कोणती निवडू, शेळ्यांचं संगोपन करण्यासाठी मला कामगार किती लावू, किंवा शेळीपालन हा व्यवसायाची लाज बाळगणे आणि स्वतः काम करायची तयारी नसणे. मित्रांनो, आपण या सगळ्या गोष्टींचा विचार तर करतोच, पण त्या प्राणी समजून कोणालाच घ्यायचा नसतो. मित्रांनो, तुमची भांडवल गुंतवायची क्षमता बघून तुम्ही शेडवर खर्च करा आणि तुमचं ज्ञान बघून किंवा आजूबाजूच्या मार्केटचा विचार करून तुम्ही ब्रीडचं सिलेक्शन करा किंवा ब्रीड निवडा. जेवढा खर्च वाचवायचा प्रयत्न कराल तेवढा खर्च वाचवायचा प्रयत्न करा आणि जास्त कामगारांवर किंवा शेडवर पैसे लावण्यापेक्षा त्या प्राण्यावर पैसे लावा, जेणेकरून त्या प्राण्याची गुणवत्ता ही उत्तम दर्जाची होईल आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये प्रॉफिट बऱ्यापैकी देऊन जाईल. जर तुम्ही या व्यवसायाला पारंपरिकतेबरोबर आधुनिकतेची जर जोड दिली ना तर ह्या व्यवसायासारखा दुसरा कुठलाच व्यवसाय असू शकणार नाही. मित्रांनो, हा व्यवसाय तुम्ही अत्यंत कमी जागेत, कमी भांडवल आणि शेतीला एक जोडधंदा म्हणून चालू करू शकता. तुम्ही तुमच्या दिवसभराच्या कामाच्या वेळेतून थोडा वेळ काढून जरी या व्यवसायाला किंवा शेळीपालनाला दिला तरी हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने करता येईल. मित्रांनो, कसं असतं ना, व्यवसाय हा कुठलाही असतो, त्या व्यवसायाचं व्यवस्थित पद्धतीने तुम्ही जर नियोजन करत असाल ना तर तुमचा तुम्हाला तो व्यवसाय खूप उच्च शिखरावर घेऊन जाईल. फक्त मेन गोष्ट असते कष्ट करायची हिंमत आपल्यामध्ये पाहिजे आणि आयुष्यातले चढ उतार सहन करायची क्षमता, कॅपॅसिटी ही आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, तर यश हे नक्कीच तुमचंच असेल मित्रांनो. तर आपण इथंच थांबू. जय शिवराय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
आणि मित्रांनो, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमच्या सबस्क्राईब केल्याने किंवा तुमच्या लाईक केल्याने मला खूप प्रेरणा भेटत असते आणि मला असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मी मोटिवेट होत असतो. म्हणून प्लीज तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.